नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये एक आपण नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे आणि खूप खूप आनंदाची बातमी आहे आणि एक बॅड न्यूजसुद्धा घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ हा पाहायचा आहे. ज्यांचे वय संपलेले आहे त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती देणार आहे. वय वाढ आता मिळणार नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, ती तुम्हाला मिळवावी लागणार आहे. आपल्या हक्कासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सोबत यायचं आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नेमकं काय करायचं आहे वय वाढ मिळण्यासाठी. काल विद्यार्थी मित्रांनो आपले दोन मित्र जे पोलीस भरतीची तयारी करत आहे ते काल मंत्रालयात गेलेले होते आणि त्यांनी माहिती आणलेली आहे की येत्या महिन्याभरामध्ये किंवा दीड महिन्यामध्ये वीस हजार पोलीस भरती निघणार आहे आणि त्यामध्ये वयवाढ मिळणार आहे किंवा नाही हे त्यांनी क्लिअर सांगितलेलं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला आता आपल्या हक्कासाठी सोबत राहायचं आहे, त्यासाठी या दोन विद्यार्थ्यांनी, या दोन तरुणांनी पुढाकार घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा या दोघांच्या सोबत राहायचं आहे. संपूर्ण माहिती घेऊया आणि त्यांनी एक निवेदन सुद्धा दिलेलं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यातील एक जो विद्यार्थी आहे तो आहे ज्ञानेश्वर. तो काल मंत्रालयात गेलेला होता आणि त्याने स्वतः माहिती काढलेली आहे. तर पहा, गृह मंत्रालय गृह विभाग भरती कक्षमध्ये जाऊन पोलीस भरतीविषयी विचारणा केली असता खालील माहिती मिळाली. आम्ही पोलीस भरती जागा अहवाल वर पाठवला आहे, त्यावर निर्णय होईल आणि साधारण एक महिन्याभरात जाहिरात येईल. वीस हजार पर्यंत पदांची जाहिरात निघू शकेल. या वयवाढीचा जी आर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला संपल्यामुळे वयवाढी वयवाढी वय अजून काही निर्णय झाला नाही आहे. तर बघा, इथे निर्णय झालेला नाही आहे म्हटलेला विद्यार्थी मित्रांनो. पुढे बघा काय आहे, बघा त्यांनी एक निवेदन सुद्धा दिलेलं आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी हे बघा, गृह विभागाचे गृह सचिव श्री श्रीकर परदेशी आणि सचिव श्री अनिल कुलकर्णी यांना आपलं निवेदन देऊन मुद्दे सांगितले. त्यांनी यावर असे बोलले की आम्ही यावर चर्चा करून काय निर्णय होईल तो तुम्हाला भरतीमध्ये कळेल, आत्ताच यावर काही सांगत नाही असं बोललेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर ऐन वेळेवर जाहिरात निघाली आणि तेव्हा जर वयवाढ मिळाली तर विद्यार्थी मित्रांनो तसे पण तुम्ही मागे पडणार आहे. कारण की जे वीस वर्षाची मुलं आहे, पंचवीस वर्षाची मुलं आहे, तीस वर्षाची मुलं आहे, अठ्ठावीस वर्षाचे मुलं आहे ते येत्या एक वर्षापासनं, मागील एका वर्षापासनं, दीड वर्षापासून कंटिन्युअसली प्रॅक्टिस करत आहे आणि तुम्ही या संभ्रमात राहणार आहे की वयवाढ मिळणार आहे की नाही मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्कासाठी तुम्हाला या दोघांच्या सोबत यायचं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काल ते मंत्रालयात गेलेले होते. बघू शकता मंत्रालयात प्रवेशपत्र आहे तेरा वाजून पंचवीस मिनिटे, त्यानंतर दोन वाजल्यापासनं साडेपाच वाजेपर्यंत. आणि यामध्ये हा एक मित्र गेलेला होता, त्याचं नाव बघा ज्ञानेश्वर अर्जुन चौधरी आणि हा त्याचा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्याला नव्वद सदुसष्ट झिरो पंच्याहत्तर एकशे तेरा. त्यानंतर दुसरा विद्यार्थीसुद्धा गेलेला होता आणि आणि या दोघांनीच पुढाकार घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याच्यासोबत राहा. जे विद्यार्थी तेहतीस प्लस असतील, मग ते चौतीस असो, पस्तीस असो किंवा छत्तीस असो त्यांचं वय, या सर्वांनी या दोन विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे. बघू शकता रुपेश रमेश मोरे आणि या विद्यार्थ्याचा नंबर बघू शकता ब्याऐंशी शहाऐंशी पंचावन्न सदोतीस पंचवीस. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, क्लिअरली दिसत आहे. आणि हा त्यांनी बनवलेला ग्रुपसुद्धा आहे. आता फक्त शंभर विद्यार्थी जुळलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघ्याची भूमिका घेऊ नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर खल खरंच पोलीस व्हायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. आणि हे बघू शकता ग्रुप ॲडमिन जो ज्ञानेश्वर भाऊ आहे त्याचा हा नंबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहा सात दोन हजार तेवीसला हा ग्रुप बनवण्यात आलेला आहे आणि इथे सर्व काही तुम्हाला माहिती मिळणार आहे. तुम्ही यांच्या संपर्कात राहा, काय करायचं काय नाही करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही विद्यार्थी मित्रांनो एक शेवटची संधी आहे. वीस हजाराची पोलीस भरती निघणार आहे, खूप मोठी जम्बो मेगा महाभरती होणार आहे. परत एकदा त्या भरतीमध्ये जर आपलं नाव आणायचं आहे, मेरिट लिस्टमध्ये जर बसायचं आहे तर तुम्हाला आतापासनं स्वतःच्या लाईफसाठी प्रयत्न करावा लागेल, ग्राउंड लेखी करावं लागेल आणि वयवाढीसाठी सुद्धा प्रयत्न करावे लागेल. मध्ये डॉक्टर श्रीकर परदेशी साहेब, मुख्य सचिव, गृह विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य आणि अर्जदार महाराष्ट्रातील समस्त पोलीस भरती उमेदवार. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण दोन परिपत्रक, दोन पत्र, विनंती अर्ज आपण बघणार आहोत. तर बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे. तर महोदय सेवेशी अर्ज करतो की महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच आपण सर्वात मोठी नोकर भरती व पोलीस भरती घेतली व तसेच आगामी काळात घेणार आहात. पण कोरोना काळात तीन वर्ष पोलीस भरती न निघाल्याने आमची वयोमर्यादा ओलांडल्याने पोलीस होण्याची आमची हजारो मुलांची संधी हुकली आहे. म्हणून मायबाप सरकार आपणाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की मागील पोलीस भरतीमध्ये जो वयवाढीचा शासन निर्णय तीन नोव्हेंबर दोन हजार बावीस लागू केला होता तो पुढील फक्त एकाच पोलीस भरतीमध्ये लागू करून आम्हाला हजारो मुलांना एक वेळची पोलीस होण्याची संधी उपलब्ध करून द्यावी ही विनंती. सोबत परत बघू शकता महाराष्ट्रातील विधानसभा मंत्री आमदार यांचे विनंती पत्र, महाराष्ट्रातील लोकसभा खासदार यांचे विनंती पत्र आणि खाली बघू शकता आपले विश्वासू महाराष्ट्रातील समस्त पोलीस भरती उमेदवार. आणि हे दुसरं विनंती अर्ज बघू शकता. तर हे बघू शकता मान्य श्री श्री अ कुलकर्णी साहेब, सहसचिव गृह विभाग मंत्रालय मुंबई महाराष्ट्र राज्य. आणि यामध्ये सुद्धा सेम विषय दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे बघू शकता रिसिप्टचा इथे सुद्धा स्टॅम्प आहे.